विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष मान्य आमदार इद्रिस नायकवडी व अल्पसंख्याक विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष मुनीर मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरजेतील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश व अल्पसंख्याक विभागामध्ये पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आसिफ सतारमेकर यांची अल्पसंख्याक विभागामध्ये मिरज शहर सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. विनायक सोनवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागामध्ये मिरज शहर कार्यवाहपदी निवड करण्यात आली. देवा आयवळे यांची अल्पसंख्याक विभागामध्ये मिरज शहर सहकार्यवाहपदी निवड करण्यात आली. यावेळी पक्षाचे युवा नेते मान्य नगरसेवक अतहर नायकवडी, अल्पसंख्याक विभागाचे मिरज शहर कार्याध्यक्ष मान्य वाय डी जमादार, मिरज शहर संघटक उफेज मालिदवाले, केदार इंगळे, सौरभ भोसले, आरिफ सतारमेकर, निहाल लाटकर, मोहसिन दरवंदार यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
कुणाला काय मदत करायची आहे बघा, आपल्या परीनं करा. जे शक्य नसेल तुम्हाला इथली मदत लागली तर या कार्यालय सातत्याने उघडं असते. मी इथं नसलो तरी या कार्यालयाचा चोवीस तास संपर्काची सिस्टीम आहे. त्यामुळं मी इथं फिजिकली नसलो, प्रत्यक्षात नसलो तरी तुम्हाला मदत करण्याच्या दृष्टिकोनात आपण कुठे कमी पडत नाही. असते त्यावेळेला असतेच, फक्त वेळ पाळा, वेळ पाळा. कारण कार्यक्रमाला बाहेर इकडे तिकडे जातो त्यावेळेला मग आ गया तो मग असं नको. सकाळी दहाला करेक्ट असतोच मी इथं, त्यामुळे दहाला यायचं, काय असेल काम सांगायचं संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित ज्याच्याकडे काम आहे त्याला बोलवता येतं आहे, त्याला बोलता येतं आहे, हे करा. आणि दुसरी गोष्ट, सामाजिक संतुलन जे आहे ना ते कुठेतरी बिघडवायचा प्रयत्न कुठेतरी चालला आहे, त्याला आपण बळी पडायचं नाही. किंवा अशा युवकांना जे आपले मित्र आहेत किंवा काय संपर्कात आहेत त्या लोकांनासुद्धा आपल्या प्रवाहात घ्या. नुसतं तुम्ही आला म्हणजे पक्ष वाढला असं नाही. खालचा घटक जोपर्यंत आपल्या पक्षावर येत नाही तोपर्यंत आपला पक्ष खऱ्या अर्थानं वाढला असं म्हणता येणार नाही आपल्याला. त्यामुळं त्या दृष्टिकोनातनं काम करा. अनेक शासनाच्या योजना आहेत, हे आहेत, उगाच मोकळं फिरतात लोक आपलं मावाखान पिशी चुकत, त्यापेक्षा काहीतरी मार्गाला लावा. मी आहे ना मदतीला तुम्हाला इथं.
किती स्कीम्स आहेत कौशल्य विकासमध्ये, तर प्रत्येकाला काम मिळेल अशी परिस्थिती आहे. पण आपलं कोण तिकडे फिरकतच नाही, ते आपल्यासाठी नाहीच आहे, त्याचा आपला काही संबंध नाही, अशा पद्धतीने चालले. तसं करू नका. स्कीम्सची माहिती घ्या. ते सुद्धा एकदा आता करायचं ठरलं आहे आपलं की सगळ्या स्कीमची माहिती सगळ्या कार्यकर्त्यांना व्हावी म्हणून आपण एक एक दिवसाचं कार्यशाळा ठेवायचं ठरले आपण. त्या कार्यशाळा कधी असेल त्यावेळेला ते भाग घ्या. सातत्याने या कार्यालयात संपर्कात राहा, म्हणजे पक्षाचा काय कार्यक्रम आहे हे तुम्हाला कळत राहतील. त्यात तुमची भूमिका काय, तुमची जबाबदारी काय. जोपर्यंत तुम्ही पक्षात येऊन जबाबदारी उचलत नाही, जबाबदारी सांभाळत नाही, तोपर्यंत तुम्ही कार्यकर्ता म्हणून म्हणून घ्यायचं तयारीत नाही आहे, असं त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही एकदा जबाबदारी उचलायला लागला, काम करायला लागला की तुमचं एक इमेज, तुमची एक प्रतिमा समाजात उचलायला लागेल, मोठी व्हायला लागेल आणि मग तुम्ही कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थानं पुढे याल. आलं का लक्षात? अनेक जण येतात, पक्षप्रवेश केला, नियुक्त्या दिल्या, झालं, काहीच नाही, त्यानंतर त्यांच्या चेहऱ्याचं दर्शन होत नाही आपलं. असं उपयोग नाही. कामात राहा, सातत्याने कामात राहा, संपर्कात राहा, लोकांना जोडा पक्षाशी. मला वाटतंय त्या व्यक्तीला मदत तिथं करा. तुम्हाला शक्य नसेल तर मला सांगा, मी तिला कुठं मदत करायची त्या व्यक्तीला, त्या कार्यालय असेल, ऑफिसर असेल किंवा संबंधित कोण असेल, तिथं आपल्याला दिलेल्या ताकदीचा उपयोग करून त्याला आपण मदत करू. अशी लोकांना मदत करत जा, तुम्हीही वर या, कार्यकर्ता म्हणून तुमचंही नाव उज्ज्वल होईल, समाजात तुमचंही एक वेगळ्या पद्धतीचं मत तुमच्याबद्दल समाज तयार करेल आणि पुढे त्याचा उपयोग कधीतरी तुम्हाला राजकीय होईलच.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.